ज्या Swiggy आपण सामान विकत करतो ना, त्या Swiggyच्या गोडाऊनची मी आज माझ्याकडे दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ आला भिवंडीमधला, जिथे हा Swiggyचा मेन गोडाऊन आहे. एक उंदीर मेलं होतं आणि 2 दिवस त्या उंदीर मेल्याच्या नंतर त्याला पाहायला कोण नव्हतं. तो एक व्हिडिओ माझ्याकडे आला होता. मग मी माझ्या आपल्या लोकांना काही पाठवणी चौकशी केली आणि त्याच्यानंतर त्याची परिस्थिती बघितली. आज मी स्वतः इथे बघायला आलोय. बे, Swiggyचं एक गोडाऊन आहे. आज तुमच्या Swiggyला Swiggyत टाकला ना बघ. आता तू हे सांगतो ना, हे बघ हे बघ हे बघ, आता तुझाच माणूस आहे हो, काढता काढता हे बघ, आता त्यांनी उडवलं ते बघ, तुझा माणूस आहे, मी नाही म्हणत आहे. हा बघ, त्याला काय करत होता इथे? हा कामाला इथेच आहे ना, काय करतो? हे बाहेर पाठवायला काढतोस ना मग? हा प्रोडक्ट घेऊन राय. हे बघ, आता याला तू काय म्हणणार आहेस?
नाही, बरोबर.
याला तू काय म्हणणार सांग मला. चला ते फूड अँड ड्रग्ज वाल्यांना बोलून सील करून घ्या गोडाऊन पूर्ण.
हे बघ, हे पण काढले का?
घ्यायला
त्यालाच का?
नाही, आता तो सरकवत होतो.
अरे माझ्या समोर आता तो पोरगा सांगतोय काढलं काय, कशाला खोटं बोलतो?
हा, बरोबर दादा, बरोबर.
व्हिडिओ दाखवून उंदीरा फिरताना तुमचा. हा आता आजचा नाही, आजचा तर नाही आहे, तारीख बघ काय आहे तिथं वरती तारीख पण आहे त्याची, बरोबर आहे.
24, हा 25 मार्च आले वगैरे पडले.
ते बघ, असे 6 व्हिडिओ आहेत तुझे माझ्याकडे. कोण आहे मेन? कोण आहे आता मेन?
नमस्कार साहेब.
कोण आहे?
काय मी काय साहेब आहे बघ साहेब आहे.
तू आहे. काय वाईट परिस्थिती आहे रे. आणि हा माल तुम्ही आम्हाला लोकांना खायला देता Swiggyच्या नावावर. हा माल तुम्ही आम्हाला खायला देता Swiggyच्या नावावर. आज सील करणार हा गोडाऊन फूड अँड ड्रग्ज वाल्यांना बोलून मी. हे बघ काय, हे बघ, हे काय, हे काय, हे Swiggyचं मोठं गोडाऊन है ना.
तुपाचे डबे आहेत तिकडे आणि हाऊसकीपिंग
देखो ये क्या है, अभी ये भी आपका कहना है कि ये सब आप ये करने वाले हो. आइए देखो इधर से आप आओ, आगे आगे देखो, ये पुढे या. मराठी आहेत तुम्ही ना? हे बघा, हे काय, हे तुमचं मत आहे, सगळं चांगलं आहे. फूड अँड ड्रग्ज वाल्यांना फोन
दादा, याच्यातले आता दोन बॉटल काढून ते बाहेर याला पाठवलं. हा,
घेऊन गेले ना,
घेऊन गेले पार्सल
घेऊन गेले. तुला कशाला ते बोलतो पाठवण्यासाठी.
पाठवण्यासाठी.
ठीक आहे.
अरे
फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंटला बोलवा आणि त्यांना सील करायला लावा गोडाऊन.
दादा, आपण पण ना फक्त चांगल्याच वस्तू वाढवतो असं नाही आहे.
कशाला पाठवतो? रोजच्या रोज तुम्हाला इन्फेक्शन हे काढायचंय.
बरं, आम्ही ते चालूच आहे दादा, टीमच लावले आमची इन्व्हेंटरीमध्ये.
कधी तू आता मी येता येता बघितलं, मी आज
दादा
इन्व्हेंटरी म्हणा.
तुमचा पूर्ण गोडाऊन सील करायला लावणार, तुझं चौकशी करायला लावणार फूड अँड ड्रग्जला.
दादा 2 मिनिटं, दादा 2 मिनिटं, दादा 2 मिनिटं इकडे या, इकडे या, या इकडे या.
ते बघ.
मेलेली आहेत वगैरे तुमच्या स्टाफने व्हिडिओ आहेत माझ्याकडे 3 दिवसापूर्वी घेतला, दाखवतो आता. आता हे तर तुम्ही हे काय,
येऊ का दादा? हे असं सगळं असं टाकले आणि
दादा, हे बघ, हे पूर्ण जात
हे तुम्ही खायला देणार
हे
काय नाही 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 दादा, हे दादा आपण
Swiggyत लोकांना वाटणार? अरे आता त्याच्या समोर 2 माणसं घेऊन गेली काढून.
आता हे बघा,
पॅकेट आहे ना, हे काय तुम्ही फेकून देणार आहे दादा?
हे तर तुम्ही यूज करणार ना.
काय नाही, फक्त सांगतो ना.
अरे आता 2 बॉटल तो त्याच्या समोर काढून घेऊन गेला त्यातला.
तो बघ, तो बघ, तो सध्या काढतोय बघ मला. तो बघ.
तो भाई इथेच माल काढताय ना तुम्ही, ये तिथे तो सफाई चल रही है.
तो
ये क्या है? ये सफाई कर रही है. ये क्या कर लो? सफाई कर लो. ये आप पूरा गोडाउन देखो Swiggy का, पूरा गोडाउन सील करने के बाद आपल्या पोरांनी त्याला हात लावायचा नाही आज.
दादा, आपण साफसफाई चालू आहे.
अरे अशी, अरे तुला एवढा मोठा तुम्ही गोडाऊन चालवता, असं कसं होऊ शकतं?
तुम्हाला माहिती आहे हो दादा, मला माहिती आहे. त्यांची आता साफसफाई क्लिनिंग कसं चालू आहे आपली. दादा, दादा, इथे इन्व्हर्टिंग मी दादा हो, मी मान्य करतो दादा, मी ते मान्य करतो, मी ते मान्य करतो.
अरे काय आता तुला एवढं दाखवलं मी, झुरळं दाखवली, उंदीरं दाखवली, आता अजून काय करू मी? अजून तुला काय प्रूफ देऊ?
मी नाही बोलतच नाही आता त्याच्याबद्दल. तुम्ही ठीक चालू आहे काम चालू.
काय हे असं देता आम्हाला खायला तुम्ही?
नाही.
हा, एवढ्या मोठ्या गोडाऊन, एवढ्या मोठ्या कंपनीचं गोडाऊन, झुरळं असूच कशी शकतात तुमच्याकडे? उंदीरं असूच कशी शकतात? मेलेली उंदरं दोन दोन दिवस तुम्ही उचलत नाही.
म्हणून तुझं साफसफाई करू. ऑलरेडी कसं काय
माझ्यावर उपचार नाही करणार आहे तू.
नाही.
त्याच्या आधी मी हे सील करायला लावणार आहे फूड अँड ड्रग्सला सांगून.
हाऊसकीपिंग कामाला.
हा, मला कळलं, मला कळलं.
तुम्ही इथनं तो घाणीतलं सामान काढताय, तिथे पुसताय नाही ठेवताय, म्हणजे तुम्ही काय चांगलं देत नाही ना, तुम्ही घाणच देताय ना आम्हाला.
माझं पण नाही माझं पण नाही. नाही, पण आपण बघू आता नाही फोन मी तुम्हाला.
आता मी पण रोज स्विगीवरनं, माझ्या घरी स्विगीवरनं, तुला हे हा घाणेरडं सामान मला स्विगीवरनं पाठवतो का?
हो हो बरोबर. नाही ते नाही पाठवत, ते नाही पाठवत.
अरे तेच तर काढलंय आता तुझ्या समोर काढलं ना त्या ठिकाणी.
हे दादा चाललंय म्हणून ते म्हणून दादा आम्ही.
अरे चाललंय म्हणजे ते लोकांनाच विकायला चाललंय, आणि अशा कंडिशनमध्ये तुम्ही जर करत असाल तर कसं होईल?
ते वरती असेल वरती.
काय रे तुम्ही लोक. हे आम्ही पितो, हा पाणी आहे ना, हा पाणी हा माझ्या घरी येतो रोज. हा, हे यातनं तुम्ही मला देता. हे हे वरचं हे बघ काय आहे त्याची परिस्थिती बघ काय. काय करावं सांग, बंद करू नये मी. उंदीर मेलाय त्या गोडाऊन. तिथं उंदीर झुरळं सगळं फिरतात आणि तिथे तुम्हाला लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू म्हणजे आता हे हे बघा, हे बघा, झुरलं बघा, हे स्विगीचं गोडाऊन हे बघा. त्या Swiggy इथून तुम्हाला सगळं सामान येतं स्विगीमध्ये. हे बघा, हे सगळी उंदीरं, हे बघा, ही बघा झुरळं पळतात. हे आहे Swiggy. हे बघा, हे बघा, हे बघा, हे पीठ तुमचं आणि या पीठामध्ये सगळी झुरळं आहेत आणि अशा प्रकारे चालतंय हे स्विगीचं गोडाऊन. तुम्ही जर बघाल तर खूप घाण आहे, म्हणजे आपण वस्तू विकत घेणार नाही अशा एवढी घाण या स्विगीच्या गोडाऊन. हे बघा, हे इथनं उचलतात, साफ करतात आणि समोर त्यांचं चांगलं एक हे बनवलं, त्यातनं साफ करून पुसून बिसून तुम्हाला पाठवतात. पण मुळतः हे सामान सगळं अतिशय वाईटरित्या आहे या गोडाऊनमध्ये. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं आज आम्ही स्विगीच्या गोडाऊनला सील करण्याची मागणी करतोच आहे, परंतु याच्यापुढे स्विगीमधनं काही घेताना स्विगीच्या मागची परिस्थिती पण तुम्ही लोकांनी पाहिली पाहिजे असं मला वाटतंय. सो स्विगीचा वापर करताना एकदा विचार करा आणि मगच स्विगीतल्या काही गोष्टी घ्या.